तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Wadner Bholji परिसरातील घटना, घातपात की अपघात, चर्चेला उधाण. तेलंगणातून जळगाव खानदेशातील लग्न समारंभासाठी निघालेल्या दाम्पत्याचा तिसऱ्या दिवशी अखेर शोध लागला असून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील वडनेर भोलजी उड्डाणपुलानजीक झुडपांनी वेढलेल्या विहिरीत त्यांच्या कारसह मृतदेह 29 नोव्हेंबर रोजी दुपारी आढळून आल्याने एकच खळबळ निर्माण झाली. 28 नोव्हेंबर रोजी नांदुरा पोलीस स्टेशनला या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली होती. तेलंगणा राज्यातील सीतापुरम येथून जळगावला लग्न सोहळ्यासाठी निघालेले दाम्पत्य हे त्यांचे कार क्रमांक MH 13 BN 8583 सोबत अचानक बेपत्ता झाले व त्यांचे मोबाईलसुद्धा बंद झाल्यामुळे त्यांचा संपर्क तुटला. त्यामुळे नातेवाईकांनी त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली, पण ते कोठेच आढळून आले नाहीत. पोलिसांनी बाळापूर जवळील तरोडा टोल नाक्यावरील CCTV footage तपासले असता 27 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजून 11 मिनिटांनी कार तेथून निघाल्याचे स्पष्ट झाले होते. पोलिसांनी शेवटचे लोकेशन बघितले असता वडनेर भोलजी येथील दाखवत होते. त्यामुळे घातपाताचा संशय व्यक्त केला जात होता. मात्र काही स्थानिक नागरिकांना वडनेरजवळील महामार्गावरील हॉटेल विश्वगंगाचे बाजूला असलेल्या विहिरीत कार पडल्याचे दिसून आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. प्राप्त माहितीनुसार नांदुरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन क्रेनच्या सहाय्याने अथक प्रयत्नानंतर कार वर काढण्यात आली असता त्यामध्ये पद्मसिंग दामू पाटील वय 36 वर्ष आणि त्याची पत्नी नम्रता पद्मसिंह पाटील वय 32 वर्ष या दोघांचे मृतदेह आढळून आल्यामुळे कार विहिरीत कशी पडली याची माहिती अद्यापही अस्पष्ट असल्यामुळे हा घातपात आहे की अपघात याचा शोध नांदुरा पोलीस घेत आहेत. MCN news मराठीकरिता शिवाजी पैसोडे, बुलढाणा.